नमस्कार मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी व्हा तयार, कारण शनिची चाल बदलणार आहे, ज्यामुळे या राशींचे नशीब हे चमकणार आहे. या 6 राशीवाल्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. आता या राशी होणार आहे धनाने मालामाल. या राशींना मिळणार आहे मोठे यश. मित्रांनो, शनिदेव या 6 राशींवरती खूप जास्त प्रसन्न आहे. शनिदेवांचा आशीर्वाद या 6 राशींना मिळणार आहे. 12 मेला शनी आपली चाल बदलणार आहे. तसं तर शनीचे राशी परिवर्तन 2.5 वर्षातून एकदा होते, परंतु शनी नक्षत्र परिवर्तनाचा प्रभाव 12 राशींवर पडत असतो. शनीच्या या चालीमुळे काही राशींचे नशीब चमकू शकते. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना भगवान शनिदेव आता खूप मोठी खुशखबर देणार आहे, त्या राशींचे जीवन आता बदलणार आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या राशींबद्दल सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच शनिदेवांचे भक्त या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय शनिदेव महाराज, ज्यामुळे भगवान शनिदेवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त हो. चला तर आता बघूया त्या राशी ज्यांना भगवान शनिदेवांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. भगवान शनिदेव सर्वोच्च न्यायाधीश आहेत. भगवान शनिदेव चुकीचे काम करणाऱ्यांना वेळीच दंड पण देतात. शनिदेव सूर्यपुत्र आहे आणि कर्मफलदाता मानले जातात. मोक्ष प्रदान करणारे एकमात्र भगवान शनिदेव महाराज आहेत. भगवान शनिदेवांसाठी अनेक लोकांमध्ये भीतीचे वातावरण असते, मात्र खरी गोष्ट ही आहे की भगवान शनिदेव प्रकृतीत संतुलन बनवून ठेवतात आणि हे सर्वांसोबत उचित न्याय करतात. भगवान शनिदेवांची कृपा ज्या व्यक्तीवर होते त्यांच्यावर कुठलेही संकट येत नाही. जे लोक चुकीचे काम करतात, दुसऱ्यांना त्रास देतात, शनिदेव त्यांना दंड देतात. भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने या राशी जीवनातील सर्व दुःख, कष्ट, अडचणी दूर होणार आहेत. या राशींना आपल्या जीवनात अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ होणार आहे, ज्यामुळे या राशींचे जीवन हे बदलणार आहे. 12 मेला शनिदेव पूर्व भाद्रपद नक्षत्र दुसऱ्या टप्प्यात प्रवेश करणार आहे, जेथे शनी 18 ऑगस्ट पर्यंत राहणार आहे. शनीचे नक्षत्र परिवर्तन सर्व राशींवर आपला प्रभाव टाकेल. अशातच शनीचे बदलणारी चाल काही राशींना जबरदस्त लाभ देणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींचे खूप महत्त्व असते. राशीच्या आधारावरच व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या वेळेबद्दल माहिती मिळू शकते.
जेव्हा ग्रह नक्षत्रामध्ये काही बदल होतो त्याचा डायरेक्टली परिणाम राशींवर होत असतो. जर ग्रहांची दशा ठीक असेल तर व्यक्तीच्या जीवनात आनंद वास करतो, पण जर ग्रहांची दशा ठीक नसेल तर व्यक्तीला जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना देखील करावा लागतो. मित्रांनो, त्या भाग्यशाली राशींबद्दल आपण बोलतोय त्यातील पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशींसाठी हे नक्षत्र परिवर्तन खूप शुभ ठरणार आहे. भगवान शनिदेवांच्या कृपेने मेष राशींसाठी चांगला काळ हा येणार आहे. त्यासोबतच तुमच्या मान सन्मानात वाढ होणार आहे, तसेच प्रतिष्ठेतही वाढ होणार आहे, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा होईल. तसेच यशाचे नवीन मार्ग प्राप्त होतील. त्या मार्गांमुळे तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाल. त्यासोबतच या काळात तुमचा आत्मविश्वास देखील वाढेल. तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील, सोबतच खर्च कमी होतील, त्यामुळे बँक बॅलन्स वाढेल. तुमच्या नात्यात गोडवा येईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत तीर्थयात्रेला जाऊ शकता. जे काम तुम्ही सुरू करत आहात ते तुम्ही सफलतापूर्वक पूर्ण कराल. तसेच धनलाभाचे अनेक मार्ग प्राप्त होतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. व्यापारात वृद्धी होईल. सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. धनप्राप्तीचे योग बनत आहेत. सोबतच नवीन वाहन किंवा घर खरेदीची योजना बनवत असाल तर ती योजना अवश्य सफल होईल. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशीवाले तुमच्यासाठी सुद्धा शनी नक्षत्र परिवर्तन सकारात्मक राहणार आहे. येणाऱ्या काळात नोकरीत पदोन्नती होईल. व्यापारात अचानक लाभ होईल, त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. सगळे अर्धवट आर्थिक कामे पूर्ण होतील. कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. त्यासोबतच तुम्हाला कोर्ट कचेरीच्या बाबतीत सफलता मिळेल. तसेच घरात धार्मिक कार्य होईल. सोबतच मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने तुमची सर्व कामे पूर्ण होतील. आकस्मिक धनलाभाचे योग बनत आहेत. नोकरी शोधत असणाऱ्यांना त्यांच्या मनाजोगी नोकरी मिळेल. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांवर शनी नक्षत्र परिवर्तनाचा सकारात्मक प्रभाव पडेल. शनी नक्षत्र परिवर्तन होताच या लोकांना खूप फायदा होईल. भगवान शनिदेवांच्या कृपेने आता काळ तुमच्यासाठी भाग्यशाली ठरणार आहे. तुम्हाला फक्त मान सन्मानच मिळणार नाही तर समाजात तुमची खूप प्रशंसा होईल. तुमच्या नात्यांमध्ये मिठास राहील. तसेच तुमच्या भौतिक सुखात वाढ होईल. सोबतच येणाऱ्या काळात असे नवीन मार्ग मिळतील ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. सोबतच तुम्हाला धनलाभ सुद्धा होईल.
व्यापारात वृद्धी होईल. संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना संतान प्राप्तीचे सुख मिळेल. भाग्याची पूर्ण साथ आता तुम्हाला मिळणार आहे. नोकरीत प्रगती होईल. बॉस तुमच्या कामाची प्रशंसा करेल. विद्यार्थ्यांचे अभ्यासात मन लागेल. त्यासोबतच कौटुंबिक जीवनात सुख, शांती, समृद्धी राहील. तुमचे नशीब आता तुम्हाला साथ देणार आहे. मनातील एखादी इच्छा आता तुमची पूर्ण होणार आहे. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे धनुरास. शनीच्या नक्षत्र परिवर्तनाचा धनुराशींवरती सकारात्मक प्रभाव पडणार आहे. व्यापारात आर्थिक लाभाचे योग बनत आहेत. तसेच नोकरीत यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी यशाचे योग बनत आहेत. प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने धनप्राप्तीची संभावना आहे. सोबतच सामाजिक योगदानासाठी तुम्हाला सन्मान मिळेल. व्यवसायात लाभ होईल. शुभ बातमी प्राप्त होईल. मित्रांसोबत सुद्धा तुमचे संबंध मजबूत होतील. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होईल. तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील. त्यासोबतच तुम्ही तुमची सर्व कामे सफलतापूर्वक पूर्ण कराल. भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी आता संपणार आहेत. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे कन्या रास. शनी बदलाच्या चालीचा कन्या राशीवाल्यांना फायदाच होणार आहे. तुमच्या व्यापारात लाभासोबतच वृद्धी होणार आहे. कोर्ट कचेरीच्या बाबतीत तुमची जीत होणार आहे. बिझनेस करणाऱ्यांना गुड न्यूज प्राप्त होईल. प्रॉपर्टीमध्ये केलेली जुनी गुंतवणूक आर्थिक स्थिती मजबूत करेल. यावेळी तुम्हाला कामासाठी प्रवास देखील करावा लागू शकतो. त्यासोबतच तुमच्या आरोग्याची तुम्ही काळजी घ्या. नोकरी करणाऱ्यांना पगार व पदोन्नती वृद्धीचे योग बनत आहेत. सोबतच जे लोक विदेशात जाऊन नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे हे स्वप्न पूर्ण होईल. व्यापार करणाऱ्यांना धनप्राप्तीचे अनेक मार्ग मिळतील. प्रेम संबंध मजबूत होतील. सोबतच तुमची सर्व कार्य सफलतापूर्वक पूर्ण होतील. जे लोक वाहन किंवा घर खरेदीची योजना बनवत आहेत त्यांची ही योजना सफलतापूर्वक पूर्ण होईल. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे कुंभ रास. कुंभ राशीसाठी शनीचे गोचर शुभ राहणार आहे. पूर्वजांचा तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. शनिदेवाच्या कृपेने समाजात तुमची पदप्रतिष्ठा वाढणार आहे. तुमचे पैशाशी संबंधित सर्व अडचणी दूर होतील. तुम्ही जी काही मेहनत केली आहे त्याचे फळ आता तुम्हाला प्राप्त होणार आहे. सोबतच थांबलेली कामे आता सफलतापूर्वक पूर्ण होतील.